नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ढाबा स्टाइल पनीर कोल्हापुरी बनवणार आहोत. यासाठी लागणारा कोल्हापुरी मसाला हाही आपण आज घरीच बनवणार आहोत. सुरुवातीला कोल्हापुरी मसाला बनवून त्यापासून आपण आज चमचमीत अशी पनीर कोल्हापुरी बनवणार आहोत. तुम्हालाही अशा पद्धतीने चमचमीत अशी पनीर कोल्हापुरी बनवायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवातीला आपण कोल्हापुरी मसाला बनवायला सुरुवात करूयात. कोल्हापुरी मसाल्यासाठी इथे मी 1 चमचा जिरे घेतले आहेत, 2 चमचे धने, 1 चमचा बडीशोप, 1 चमचा खसखस घेतली आहे, 1 चमचा पांढरे तीळ, 2 दालचिनीचे तुकडे, 3 वेलदोडे, 1 मसाला वेलची, 4 सुकी लाल मिरची घेतली आहे, 6 ते 7 लवंग, 10-12 मिरी घेतली आहेत, 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसवर पॅन ठेवून आपल्याला गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. त्यामध्ये सुरुवातीला धने, जिरे आणि बडीशोप मी टाकून घेतलेली आहे. आता सर्व साहित्य आपण एक एक करून यामध्ये टाकून घेणार आहोत. लवंग, मिरी टाकलेली आहे, दालचिनी, हिरवी वेलची आणि मसाला वेलची टाकलेली आहे. काही सेकंद आपण हा मसाला भाजून घेतला आहे. त्यानंतर आपण सुकी लाल मिरची टाकलेली आहे. मिरची ही आपल्याला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. सगळ्यात शेवटी आपण खसखस आणि तीळ टाकून घेतले आहेत, कारण तीळ आणि खसखस खूप लवकर भाजले जातात. सुक्या खोबऱ्याचा किसही घेतलेला आहे. आता गॅस अगदी मंद ठेवून आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. आपला मसाला आता भाजण्यात आला आहे. मसाल्याचा रंगही बदललेला आहे आणि अगदी खमंग असा वास मसाल्याचा येतो आहे. आता आपण गॅस बंद करून हा जरा गार होऊ देणार आहोत. सर्व मसाले गार झाल्यावर आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला कोल्हापुरी मसाला तयार झालेला आहे. यापासून आपण 2 ते 3 भाज्या बनवू शकतो. आता आपण ग्रेव्हीसाठी वाटण तयार करून घेणार आहोत. कढईमध्ये अगदी थोडं आपल्याला तेल टाकायचं आहे. 2 कांदे मी लांब चिरून घेतलेले आहेत. यासाठी आपल्याला कांदा, अद्रक, लसूण, टोमॅटो आणि काजू टाकून एक ग्रेव्ही बनवायची आहे. कांदा आपण थोडा परतवून घेतलेला आहे. त्यामध्येच 7 ते 8 लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत, थोडं अद्रक टाकलेलं आहे, तेही आपण कांद्यासोबत परतवून घेणार आहोत, म्हणजे त्याचा कच्चेपणा हा निघून जाईल.
जरा वेळ आपण कांदा परतल्यावर आता त्यामध्ये आपण काजू टाकून घेणार आहोत. 6 ते 7 काजू इथे मी वापरलेले आहेत. एका टोमॅटोच्या मोठ्या फोडी करून मी त्या इथे टाकलेल्या आहेत. तुम्हाला जर या ग्रेव्हीसाठी 2 टोमॅटो वापरायचे असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टोमॅटो इथे वाढवू शकता. आता हे सर्व 1 ते 1.5 मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. फार जास्त ब्राऊन करायचं नाही, फक्त कमी गॅसवर याला जरा वेळ भाजायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघेल. आता यामध्येच अगदी थोडं मी पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून हे सर्व मऊ शिजेल. लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून झाकण ठेवून आपण 1 ते 1.5 मिनटं याला वाफेवर शिजवून घेतलेला आहे, म्हणजे आपला मसाला अगदी बारीक वाटला जाईल. आता हे गार झाल्यावर आपण मिक्सरमध्ये असं वाटण करून घेणार आहोत. इथे आपला कांदा टोमॅटोचं वाटण तयार झालेलं आहे. अगदी बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. जितकं बारीक आपल्याला वाटता येईल तितके आपली ग्रेव्ही छान घट्ट होईल. इथे मी 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे पॅनमध्ये आणि 3 ते 4 चमचे बटर टाकलेलं आहे. बटर जळू नये त्यासाठी मी इथे थोडं तेलही वापरलेलं आहे. आता बटरवर आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. पाव किलो पनीर इथे मी घेतलेलं आहे. कमी गॅसवर आता आपल्याला बटरवर पनीर मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. पनीरचा रंग आता बदललेला आहे, छान फ्राय झालेला आहे. यामध्येच आता आपण थोडी हळद टाकून घेतलेली आहे, लाल तिखट टाकलं आहे. आता हे आपण व्यवस्थित कालवून घेणार आहोत, म्हणजे पनीरला व्यवस्थित तिखट आणि हळद लागेल. पनीर फ्राय झाल्यावर आपण यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेणार आहोत. मीठही जर आपण सुरुवातीला पनीरला लावून घेतलं तर मग पनीरला पाणी सुटतं, त्यामुळे पनीर फ्राय झाल्यानंतर इथे मी थोडं मीठ टाकून घेतलं आहे. आता आपलं पनीर व्यवस्थित फ्राय झालेलं आहे, आपण याला काढून घेणार आहोत. त्याच पॅनमध्ये आपण पनीर कोल्हापुरी बनवणार आहोत. इथे बटर उरलेलंच आहे, त्यामध्ये आता पुन्हा 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे. यामध्ये आपण तमालपत्र टाकून घेतलेलं आहे. कांदा, लसूण, अद्रक, काजू आणि टोमॅटोची जी आपण पेस्ट करून घेतलेली आहे ती टाकलेली आहे.
सुरुवातीलाच आपण हे सर्व भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे ग्रेव्ही अगदी लवकर तयार होणार आहे. 1 मिनटं आपण हे वाटण परतवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात वाटणाच्या वरतून तेल आलेलं आहे, म्हणजे वाटण अगदी व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. एका मिरचीचे 2 तुकडे करून इथे मी टाकलेले आहेत. मिरची आपल्याला नंतरच टाकायची आहे, कारण आपल्याला तिला जास्त परतवायची नाही, त्यामुळे वाटण झाल्यानंतर मी इथे टाकलेली आहे मिरची. पुन्हा आपण अर्धा मिनटं वाटण परतवून घेतलेलं आहे. यामध्ये आता 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे मी, 2 चमचा कोल्हापुरी मसाला, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग टाकलेला आहे. इथे मी आता तयार केलेला कोल्हापुरी मसाला 2 चमचे वापरलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याला थोडं वाढवू शकतात किंवा कमी वापरायचं असेल तर कमीही वापरू शकतात. मसाले जरा वेळ परतल्यावर आपण त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. पाणी टाकल्यावर आपलं वाटण छान फुलून येईल. 2 मिनटं आपण वाटण पुन्हा व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. आता आपल्याला जेवढं पाणी हवं आहे ग्रेव्हीसाठी ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. फार जास्त पाणी आपल्याला टाकायचं नाही, तर मसाल्याचं पनीरला अगदी व्यवस्थित कोटिंग होईल इतकंच पाणी आपल्याला इथे टाकायचं आहे. आता पाणी टाकून आपण हे 5 ते 6 मिनटं व्यवस्थित गॅसवर राहू दिलं. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये फ्राय केलेलं पनीर टाकून घेतलं आहे. पनीर फ्राय करताना आपल्याला ते खूप जास्त फ्राय करायचं नाही, कारण पनीर आपण जास्त वेळ फ्राय केलं तर मग थोडं कडक होतं, त्यामुळे अगदी जरा वेळ आपण पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. आपल्या मसाल्यामध्ये पनीर आपण टाकलेलं आहे. पनीर टाकून पुन्हा 2 मिनटं आपण हे गॅसवर राहू देणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आपल्या ग्रेव्हीला मस्त तेल सुटलेलं आहे. मसाला अगदी व्यवस्थित पनीरला कोटिंग होईल इथपर्यंत घट्ट झालेला आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. इथे आपलं पनीर कोल्हापुरी तयार झालेलं आहे.
आता आपण गॅस बंद करून देऊया आणि चमचमीत अशी पनीर कोल्हापुरी सर्व करून घेऊयात. ही पनीर कोल्हापुरी तुम्ही तंदुरी रोटी, पोळी, राईस किंवा नान यासोबत खाऊ शकतात. तुम्हीही अशा पद्धतीने ढाबा स्टाइल पनीर कोल्हापुरी नक्कीच करून बघा, खूप मस्त होते. तुम्हाला जर ही पनीर कोल्हापुरी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.